निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुण्यामध्ये झिका व्हायरसच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ होत आहे. सोमवारी एक जुलैला दोन गर्भवती महिलांमध्ये झिका व्हायरस आढळून आला. गेल्या अकरा दिवसांमध्ये रुग्णसंख्या सहावर गेली. सोमवारी आढळून आलेल्या दोन्ही महिला एरंडवणे परिसरातील आहेत. एकवीस जून रोजी पुण्यामध्ये झिका व्हायरस संक्रमित दोन रुग्ण आढळून आले होते. डॉक्टर आणि त्यांची पंधरा वर्षांच्या मुलीमध्ये झिका विषाणू सापडला होता. सुरुवातीचे हे दोन्ही रुग्ण देखील एरंडवणे परिसरातीलच होते. आता याच परिसरामध्ये दोन गर्भवती महिलांमध्ये विषाणू आढळून आला आहे. सोमवारी दोन गर्भवती महिलांमध्ये झिका व्हायरस आढळून आल्यानंतर आरोग्य प्रशासनाने या परिसरात तपासणी आणि विषाणू चाचणी सुरू केली आहे. याशिवाय सुरक्षिततेचा उपाय म्हणून औषध फवारणी, फॉगिंग केली जात आहे. विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी शक्य ते उपाय केले जात आहेत. पुणे महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर कल्पना बळीवंत आणि त्यांच्या पथकाने मुंढवा आणि एरंडवणे परिसरात तपासणी केली आणि पंचवीस जणांचे सॅम्पल गोळा केले. एरंडवणे परिसरातून बारा सॅम्पल घेण्यात आले. त्यातील सात गर्भवती महिला आहेत. यातील दोन गर्भवती महिला झिका विषाणू संक्रमित आढळून आल्या. या दोन्ही महिलांनी देशात किंवा विदेशामध्ये कुठेही प्रवास केलेला नाही. मुंढवा परिसरातून तेरा सॅम्पल घेण्यात आले. यातील सर्व गर्भवती महिला निगेटिव्ह असल्याचं आरोग्य प्रशासनाने म्हटलंय. झिकाच्या संसर्ग झालेल्या बहुतांश रुग्णांमध्ये लक्षणे दिसून येत नाहीत. या आजाराची लक्षणे डेंग्यूसारखी असतात. त्यामध्ये ताप, अंगावर लाल पुरळ येणे, डोळे येणे, सांधेदुखी, स्नायुदुखी, थकवा आणि डोकेदुखी याचा समावेश आहे. ही लक्षणे सौम्य स्वरूपाची असतात आणि ती दोन ते सात दिवस राहतात. तसेच या आजारात मृत्यू होण्याचे प्रमाणही नगण्य आहे. झिकाचा संसर्ग झालेल्या पाच रुग्णांपैकी एक आजारी पडतो आणि रुग्णालयामध्ये दाखल होण्याचं प्रमाण त्याहूनही कमी आहे. रुग्णाच्या रक्त नमुना चाचणीतून झिकाचे निदान केले जाते. याचबरोबर लक्षणे दिसून आलेल्या रुग्णाच्या मूत्र तपासणीतूनही रोगाचे निदान होते. झिका विषाणूच्या संसर्गामुळे गर्भावर किंवा गंभीर परिणाम होऊ शकतात. यामुळे मूल जन्मताच विकृतीसह जन्माला येऊ शकते. हा संसर्ग मुदतपूर्व जन्म आणि इतर गुंतागुंतीसाठी कारणीभूत ठरतो. गर्भवतीला झिकाचा संसर्ग झाल्यास बाळाचा डोक्याचा आकार कमी होतो. याला गुलियन बॅरी सिंड्रोम असं म्हटलं जातं. हा एक दुर्मिळ मेंदू विकार असून त्यामध्ये शरीरातील रोगप्रतिकारक यंत्रणा मज्जासंस्थेच्या भागावर हल्ला करते. या आजाराचा धोका गर्भाला मोठ्या प्रमाणात असतो. त्यामुळे झिकाचा प्रसार असलेल्या भागात गर्भवतींनी जाणे टाळावे असा सल्ला दिला जातो. तसेच झिकाचा संसर्ग झालेल्या महिलांना आठ आठवडे गर्भधारणा टाळण्यास सांगितले जाते, कारण हा विषाणू रुग्णाच्या रक्तात आठवडाभर राहतो आणि वीर्य आणि मूत्रात तो दीर्घकाळ राहतो. तसेच गर्भवतींच्या रक्तामध्ये तो आणखी दीर्घकाळ राहू शकतो.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.